वडनेर येथे हिट अँड रन कायद्याविरोधात संविधान चौकात चालक मालकांनी रॅली काढून केला रास्ता रोको आंदोलन. वाहन चालकांनी नवीन मोटार कायदा हिट अँड रनच्या विरोधात एल्गार पुकारला असून मंगळवारी रात्री बारा वाजतापासून स्टेरिंग छोडो आंदोलन सुरू केले आहे. आज हिंगणघाट तालुक्यातील वडनेर येथील चालक मालक संघटनेच्या वतीने हिट अँड रन कायद्याविरोधात बस स्टॉपवरून रॅली काढून विरोध प्रदर्शन करीत आपल्या मागण्यांचे निवेदन ठाणेदार संजय मिश्रा यांना देण्यात आले. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरील संविधान चौकात रास्ता रोको आंदोलन केले गेले. यावेळी काही काळ हा मार्ग चालक आणि मालकांनी रोखून धरला होता. यामुळे दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी वडनेर पोलीस ठाण्याचे ठाणेदार संजय मिश्रा यांनी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली. या आंदोलनात वडनेर सर्कलमधील वाहन चालक, मालक, नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी सचिन महाजन, जिल्हा वर्धा.
पासून हिटलर हा जो कायदा आहे तो सरकारने लागू केला आहे. या अ, वडनेर परिसरात जो आहे विविध लोकांची मागणी का हा रा- कायदा जो आहे तो रद्द करा. आपल्यासोबत जो ड्रायव्हर आहे, ट्रक ड्रायव्हर, आपण त्यांच्याशी जाणून जाणून घेऊया काय कायदा हा रद्द आहे.
नीचे वो आज अभी ना जब हम वो बोला हमारे
मेरे ऐसी डिलीवरी क्या करे फायदा है, इससे तो मजदूरी कर लेंगे कि आप तीन सौ रुपये खाने के लिए मिलते हो तो रास्ते में खा लेते हैंगे।
चालू कर दो ना, अभी चालू ना करा, खुद कर
क्या पच्चीस दस साल की सजा होगी और सात लाख जुर्माना। मैं क्या अपना खेत बेचेंगे? खेत तो मेरे पास कुछ भी है नहीं, तो हम क्या बेच के जेल काटेंगे क्या? ये अच्छा भला हो रहा है क्या?
नीचे आ जाओ एक आधे भाई।
शासन करीत आहे. तर मी या शासनाचा जाहीर निषेध करतो की त्यांनी हा कायदा लवकरात लवकर मागे घ्यावा, जेणेकरून सर्व आमचे जे ड्रायव्हर भाऊ बंधू आहे त्यांना न्याय मिळेल.
गाड्या घेऊन घेते बापू, कॅमेरेमध्ये गाड्या घेऊन घ्या,
नक्कीच जो गरीब गुन्हा आहे तो
सब
गाड्या
सहा ते आठ लाख रुपये भरू नाही
घ्या काटशी सब.
गाड्या आल्या पाहिजे.
शकत. काय काय मागणी आहे सर?
हा, तर माझी शासन
आकाश असा घेऊन घुमवतो रोड असा घे बंदास.
थांबा थांबा एक मिनिट.
तर माझी शासनाला मागणी आहे की हा जो कायदा केलेला आहे, म्हणजे जो गरीब गुजरे ड्रायव्हर आहे आपले, ज्यांची आर्थिक परिस्थिती अतिशय नाजूक असते की जे आपल्या रोजरोटीसाठीच ते ड्रायव्हरकी करतात, तर त्यांचा जो पैसे नसते, त्याच्यानंतर दहा वर्षाचे जे काही जेल आहे, तर ते जर जेलात गेले तर त्यांच्या परिवाराचा जे काही संसाराचा गाडा आहे ते कोण सांभाळन, हा पण एक प्रश्न त्यांच्यासमोर आहे.
थांबा रे थांबा.
त्यामुळे शासनाला माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी हा कायदा घ्यावा. आणि मी ऑल इंडिया समता सैनिक दलाचा जिल्हाध्यक्ष आहे, सोबतच प्रहारचा पण कार्यकर्ता आहे, तर त्यामुळे मी या शासनाला विनंती करतो की त्यांनी हा लवकरात लवकर कायदा मागे घ्यावा आणि सर्व माझ्या ड्रायव्हर बंधू भावांना एक म्हणजे त्यांना सन्मान द्यावा ही विनंती.
Loknayak news.